आम्ही आपल्याला दोन गोष्टी सांगतो की मनोज दादांच्या ज्या मागण्या आहेत त्याच्यामध्ये सगळे सगळ्यांचा चार आहे आणि गॅजेटियाची मागणी आहे इथे सर्व जी लोक बसलेली आहेत कार्यकर्ते सगळ्यांनी एकत्र काम केलेले मनोज दादांची जवळ जिशिव सहकारी राहिलेले आहे त्यांना सो दादांच्या बद्दल आदर आहे आणि सगळ्यांचंच म्हणणं असं आहे की मनोज दादांचा योग्य तो आदर घेऊन या सगळ्या प्रकरणामध्ये निर्णय घेण्यात यावा आणि आमच्या मुख्यमंत्री महोदयांचं तेच मत आहे त्याच्यामुळे सगळ्यांचं एकमत झालेलं आहे मला आता तर आमच्या गणपतीला जायचंय आणि मला नंतर फ्लाईट उडायची परवानगी एक वर्ष आधी मध्ये दिलेली नाही बघा काही विचार नाही झालेला एक गोष्ट अशी आहे की जो सगळ्यात मोठा सर्वे झाला मराठवाड्यामध्ये आणि जो मराठवाड्यातल्या मराठा समाजाच्या हिताचा होता तो तुंगी मराठा याच रेकॉर्ड पूर्णपणे आदरणीय साहेबांनी तयार केलं आणि हे मनोज दादांच्या सांगण्यावरती केलं ही फार मोठी अचिव्हमेंट आहे एवढी मोठी मुवमेंट कधीही झालेली नव्हती त्याच्यामुळे जा ज्यांच्या ज्या कुटुंबांच्या संदर्भात हे दाखले मिळालेले आहेत त्या दाखल्यावरून त्यांना सर्टिफिकेट कसे देता येतील आणि जात पडताळणी कशी काढता येईल याची सुद्धा चर्चा झालेली आहे त्यांच्यावरच्या चर्चेमध्ये शेवटी असं आहे की दादांशी सर चांगले संबंध आहेत मागच्या मुंबईला आले होते त्यावेळेला उपस्थित होतो महोदयांच्या बरोबर आणि त्याच्यामुळे मुख्यमंत्री महोदय जी काही जबाबदारी आम्हा त्यांच्या सहकार्यावर टाकतो ती घेऊन आम्ही म्हणून दादांना भेटलो आवश्यकता असेल तर मी त्यांना विनंती करेन की आपण स्वतः मुंबईला आणि चांगला असा शेवट आणि एवरीथिंग इज वेल दैट एनसीएल असं म्हटलं जात याचं शिवज गोड होतो ते सगळ्या गोड असतं आणि त्याच्यामुळे त्याच पद्धतीने हा प्रश्न मीठा वापरमाला. धन्यवाद. मराठा समाधान अपेक्षा करावी की हा गोल्ड शेवट होणार आहे लवकर. शेवट 100% गोल्ड होणार आणि छत्रपती शिवाजी महाराज समोर आहे. त्यांना नमन करून सांगतो की मुख्यमंत्री महोदय त्यांची शपथ दोन सांगितलं होतं की आपण आरक्षण देणार आणि 10% आरक्षण त्यांनी दिलं. एवढा मोठा सन्मान होता. थँक्यू.